Magi Ganesh Jayanti 2026. मित्रांनो, माघी गणेश जयंतीच्या दिवशी जर हे 7 प्रभावी उपाय केले तर गणपती बाप्पा तुमच्या आयुष्यातील अडथळे, अडचणी दूर करतात, संकट नाहीशी करतात आणि घरात सुख समृद्धी निर्माण करतात. पण यातील एकही उपाय चुकला तर अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. म्हणून मित्रांनो, मैत्रिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पांचे 7 अत्यंत प्रभावी उपाय, जे गणेश भक्तांनी केल्यावर प्रत्यक्ष अनुभव सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शास्त्रानुसार हाच दिवस भगवान गणेशांचा जन्मदिवस मानला जातो. म्हणूनच या दिवशी केलेली गणपती बाप्पांची उपासना विशेष फलदायी ठरते. हा दिवस ज्ञान, बुद्धी, यश आणि नवीन सुरुवातीचं प्रतीक असलेल्या आपल्या लाडक्या गणपती बाप्पांच्या कृपेचा दिवस आहे. मित्रांनो, आयुष्यात जर तुम्हाला वारंवार अडथळे, अडचणी येत आहेत का? काम सुरू केलं की मध्येच अडकल्यासारखं वाटतंय का? खूप प्रयत्न करता पण यश काही मिळतच नाही. माघी गणेश जयंतीच्या दिवशी केलेला एक छोटासा उपाय अनेक भक्तांच्या आयुष्यात मोठा चमत्कार घडवतो. नमस्कार मित्रांनो, स्वामी समर्थ महाराजांची जर तुम्ही मनापासून भक्ती करत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पांचे असे कोणते प्रभावी उपाय करावेत ज्यामुळे अडथळे दूर होतात, संकट नाहीशी होतात आणि घरात आपल्या सुख समृद्धी येते. माघी गणेश जयंतीचे महत्त्व. मित्रांनो, भाद्रपदात आपण मोठ्या थाटामाटात गणेश उत्सव साजरा करतो, पण शास्त्रानुसार गणपती बाप्पांचा खरा जन्मदिवस म्हणजे माघी गणेश जयंती. या दिवशी गणपती बाप्पा अतिशय जागृत असतात आणि मनापासून मागितलेली इच्छा ते नक्की पूर्ण करतात, असं गणेश पुराणात सांगितलेलं आहे. म्हणूनच मित्रांनो, या दिवशी केलेले उपाय सामान्य दिवसांपेक्षा कितीतरी पटीने अधिक फलदायी व शुभ ठरतात.
उपाय क्रमांक 1, अडथळे दूर करणारा मुख्य उपाय. मित्रांनो, हा उपाय विशेषतः त्यांच्यासाठी आहे ज्यांच्या कामात वारंवार अडथळे आणि अडचणी येतात. कोर्ट केस, नोकरी, व्यवसाय अडकलेला आहे किंवा मग आयुष्य पुढे सरकत नाही असं वाटतंय, अशा लोकांसाठी हा प्रभावी उपाय. उपाय कसा करायचा? माघी गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा, स्वच्छ कपडे परिधान करा. घरातील गणपती बाप्पांसमोर लाल वस्त्र अंथरा. गणपती बाप्पाला लाल फूल, जास्वंदीचं अर्पण करा. दुर्वा गणपती बाप्पाला खूप प्रिय आहेत, म्हणून 21 दुर्वा अर्पण करा. मोदक किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा. मित्रांनो, आता शांतपणे डोळे बंद करा आणि मनापासून श्रद्धेने फक्त एकच गोष्ट म्हणा, ओम मंत्र म्हणा, ओम गण गणपते नमः. किमान 108 वेळा जप करा. जप झाल्यानंतर आपल्या अडचणी मनात सांगून फक्त एवढंच म्हणा, हे बाप्पा, माझे अडथळे तूच दूर कर. उपाय क्रमांक 2, आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी. मित्रांनो, जर तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, खर्च वाढले असतील आणि कर्जाचा डोंगर उभा राहिला असेल, कर्जाचा ताण असेल तर हा उपाय नक्की करा. उपाय: गणपती बाप्पाला 21 दुर्वा, त्यावर हळद, कुंकू आणि गूळ अर्पण करा आणि मनात ठाम विश्वास ठेवा, गणपती बाप्पा कधीही भक्ताला उपाशी ठेवत नाहीत, अशी गणपती बाप्पावर श्रद्धा असू द्या. उपाय क्रमांक 3, नोकरी, परीक्षा, इंटरव्ह्यू यशासाठी. मित्रांनो, माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पाला तुपाचा दिवा लावणे खूप प्रभावी मानले जाते. दिवा लावताना म्हणा, हे विघ्नहर्ता, माझ्या मार्गातील अडथळे अडचणी दूर कर. हा उपाय विशेषतः विद्यार्थी आणि नोकरी शोधणाऱ्यांसाठी खूप उपयोगी आहे. उपाय क्रमांक 4, घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी. मित्रांनो, जर घरात सतत वादविवाद, भांडणं, तणाव, आजारपण किंवा नकारात्मक ऊर्जा जर तुम्हाला जाणवत असेल तर हा उपाय नक्की करा. उपाय: गणपती बाप्पासमोर धूप लावा, अगरबत्ती लावा, कापूर जाळा आणि शेवटी गणपती बाप्पाची मनोभावे आरती करा.
नक्की केल्यानंतर आरती नंतर घरात शांतता जाणवू लागते, असं अनेक भक्त अनुभव सांगतात. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण 4 उपाय पाहिले, पण पुढचा 5वा उपाय असा आहे जो अनेक जण करतच नाहीत आणि म्हणूनच त्यांची मनातील इच्छा, त्यांची मनोकामना, त्यांची इच्छा अर्धवटच राहते. हा महत्त्वाचा उपाय नक्की करा. उपाय क्रमांक 5, रखडलेली इच्छा पूर्ण होण्यासाठी. मित्रांनो, अनेक जण म्हणतात, मी गणपती बाप्पाला सगळं सांगतो, पण इच्छा माझी पूर्णच बाप्पा करत नाहीत किंवा होत नाही. तर यासाठी हा उपाय नक्की करा. उपाय, माघी गणेश जयंतीच्या दिवशी पिवळा कागद घ्या. त्यावर आपल्या मनातील जी काही तुमची इच्छा आहे ती एकच इच्छा लिहा. तो कागद गणपती बाप्पाच्या चरणी ठेवा. वरून मोदक किंवा गूळ अर्पण करा आणि मनात फक्त एवढंच म्हणा, हे गणपती बाप्पा, माझ्यासाठी योग्य असेल तर ही इच्छा पूर्ण कर. हा उपाय करताना मित्रांनो अहंकार नाही तर पूर्ण शरणागती शिकवतो. उपाय क्रमांक 6, नजरेचा दोष अचानक अडचणीसाठी. मित्रांनो, कधी कधी सगळं नीट चालू असतं आणि अचानक आपल्या आयुष्यामध्ये अडचणी सुरू होतात. तर यावरती उपाय काय? तर उपाय, गणपती बाप्पाला 3 लाल जास्वंदीची फुले अर्पण करा. 3 दुर्वांची जुडी अर्पण करा. कापूर पेटवून आरती करा. आरतीनंतर कापूर घरात फिरवा. अनेक ठिकाणी हा उपाय नकारात्मक ऊर्जा कमी करतो असं मानलं जातं. उपाय क्रमांक 7, घरात सुख, शांती आणि बाप्पाची कृपा टिकवण्यासाठी मित्रांनो हा प्रभावी उपाय. गणपती बाप्पाची कृपा मिळवणं जितकं महत्त्वाचं तितकंच ती टिकवणंही खूप महत्त्वाचं आहे. उपाय, माघी गणेश जयंतीच्या दिवशी संध्याकाळी गणपती बाप्पासमोर एक तुपाचा दिवा लावा आणि गणपती अथर्वशीर्षचं पठण करा किंवा किमान 11 वेळा ओम गण गणपतये नमः हा उपाय घरात सातत्याने सकारात्मक वातावरण ठेवतो. या दिवशी काय करू नये? मित्रांनो, माघी गणेश जयंतीच्या दिवशी या दिवशी खोटं बोलू नका, कोणाचं मन दुखावू नका, राग मत्सर कोणाचा करू नका. गणपती बाप्पाकडे मागताना लालसा ठेवू नका, कारण गणपती बाप्पा शब्दांपेक्षा तुमच्या मनातील भाव पाहतात. मित्रांनो, गणपती बाप्पा म्हणजे केवळ देव नाहीत, ते आपल्या कुटुंबातील एक सदस्य आहेत. फक्त एक दिवस मनापासून त्यांना शरण जा आणि मग बघा अडचणी अडथळे कशा दूर होतील ते.
हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा नक्की टाईप करा आणि गणपती बाप्पांच्या सर्व भक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. तर मित्रांनो, ही माहिती व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत हा उपयुक्त व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढील एखाद्या छानशा नवीन विषयासह, नवीन माहितीसह. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी. गणपती.